नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये pavitra portal संदर्भाचीच ही बिग अपडेट असं आपण म्हणू शकतो. यामध्ये जे शिक्षक भरतीकरिता आतुरलेले शिक्षक आहेत त्यांच्याकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण हा GR असून या GRद्वारे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हा शिक्षक भरती प्रक्रिया यामध्ये पदभरती संदर्भातील निर्बंध हे शिथिल करण्यात आलेले आहे. आणि हे निर्बंध कोणते होते आणि कोणते निर्बंध हे शिथिल करण्यात आलेले आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा शासन निर्णय 9/1/2019 रोजीचा असून तुम्हाला अधिकाधिक माहितीकरिता तुम्ही जो UC browser किंवा तुम्ही Google Chrome use करीत असाल त्यामध्ये जाऊन तुम्ही हा म्हणजे शासन निर्णय असं सर्च केल्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट मिळून जाईल शासन निर्णयाची. त्यामध्ये हा दिनांक टाकून त्यामध्ये तुम्ही शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हा विभाग निवडून हा जो GR आहे तो डाउनलोड करून घेऊन तुमची माहिती ही अधिकाधिक म्हणजे स्वतःही घेऊ शकता. पहा, हा GR आहे शिक्षक भरती प्रक्रिया पदभरती संदर्भातील निर्बंध शिथिल करण्याबद्दलचा आणि याबद्दलची आपण अधिक माहिती घेऊया. प्रस्तावनेमध्ये काय माहिती दिलेली आहे हे जाणून घ्या. वेतनावरील खर्च नियंत्रित करण्यासाठी वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयानुसार नवीन पदनिर्मितीस पूर्णपणे बंदी ही घालण्यात आली असून रिक्त पदे भरण्याबाबत काही प्रमाणात निर्बंध घालण्यात आलेले आहेत. आणि सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 3 मध्ये शिक्षक व अन्य संवर्गातील एकूण रिक्त पदांच्या 75% इतक्या मर्यादेत पदे भरण्यास मुभा ही देण्यात आलेली आहे. म्हणजे ही पदभरतीकरिता जी मर्यादा होती ती शिथिल करून 75% पर्यंत पदे भरण्याकरिता मुभा ही देण्यात आलेली आहे. आणि दुष्काळात पडत असलेला अधिकचा आर्थिक भार एकूण वित्तीय स्थितीचा विचार करता संदर्भ क्रमांक 1 येथील म्हणजे जो संदर्भ तुम्हाला दिला जात आहे तो 11 जानेवारी 2016चा जो शासन निर्णय निघालेला होता शासनाचा, आणि या निर्णयामध्ये 75%च्या मर्यादेच्या ऐवजी 50% पर्यंतच पदे भरण्यास मुभा देण्यात आलेली आहे. म्हणजे तो मागचा GRचा संदर्भ हा दिलेला आहे. त्यानंतर या विभागामार्फत राज्यामधील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था. आता विद्यार्थी मित्रांनो, ही सुद्धा माहिती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे की कुठे कुठे पदभरती प्रक्रिया ही पवित्र प्रणालीद्वारे होणार आहे. पहा, तुम्ही इथे त्याचा पुरावा म्हणून सुद्धा पाहू शकता की स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मग सर्व प्रकारच्या शाळा, पहा प्राथमिक शाळा, उच्च प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा, अनुदानित आणि अंशतः अनुदानित. अंशतः अनुदानित म्हणजे ज्यांना शासन हा काही प्रमाणात अनुदान मंजूर करतो आणि पुढे भविष्यामध्ये त्यांचा जो 50%, 70%, 100% अशा स्वरूपात अनुदान हे मंजुरी होऊन त्याला शासकीय मान्यता या त्या शाळेला सुद्धा मिळू शकते. आणि अशा प्रकारच्या शाळांमध्ये म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना गुण कमी आहेत ते विद्यार्थी तिकडे सुद्धा जॉईनिंगसाठी प्रयत्न हे करू शकतात, म्हणजे तिकडे सुद्धा नंबर लागण्यासाठी प्रयत्न हा त्यांचा असू शकतो. ठीक आहे, तर या अनुदानास पात्र घोषित केलेल्या शाळांमध्ये तसेच अध्यापक विद्यालयामध्ये शिक्षक भरती करिता पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे आयोजन हे 23 जून 2017च्या निर्णयानुसार करण्यात आलेले आहे. आणि त्याचा शासन निर्णय जर तुम्हाला हवा असेल की कशा पद्धतीने केलेला आहे तर तो सुद्धा आपल्या या शासन निर्णय विभागात प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहिला तर तो सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. त्याबद्दलची अधिकाधिक माहिती सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, उपस्थिती मध्ये त्याचबद्दल याकरिता त्या त्या अर्हतेच्या व विषयाचा शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. म्हणजे जे तिथे शिक्षक आवश्यक आहे, विषय शिक्षक ज्या शिक्षकाची गरज आहे त्याच्या शैक्षणिक अर्हतेनुसार ही पदभरती होणार आहे. आणि मी वारंवार तुम्हाला शैक्षणिक अर्हता आणि तुमचे फॉर्म जे तुम्ही भरणार आहेत 20 शाळा पसंतीक्रम हे सांगण्यामागचं सुद्धा कारण हेच आहे की त्या अर्हतेनुसारच विषय शिक्षक पदभरती ही केली जाते. आता तुम्हाला त्या गोष्टीचे अधिक गांभीर्य हे लक्षात येईल. ओके, त्यानंतर राज्यात प्रथमच स्थानिक स्वराज्य संस्थेसह खाजगी शाळांमधील शिक्षक पदभरती एकत्रितरित्या भरण्यात येत आहे आणि शिक्षकाअभावी विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये व शिक्षणाचे मानवी आयुष्यातील महत्त्व लक्षात घेता शिक्षकांची पदे भरणे हे आवश्यक आहे. आणि त्यामुळे संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयानुसार पद भरतीस घालण्यात आलेले निर्बंध शिथिल करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आणि आता काय शासन निर्णय झालाय याची माहिती घेऊया. राज्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थासह सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अनुदानित अंशतः अनुदानास पात्र घोषित केलेल्या शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक भरती ही सरळ प्रणालीद्वारे, म्हणजेच सरळ प्रणालीमधीलच एक टॅब आहे पवित्र प्रणाली. आणि या सरळ प्रणालीत जेव्हा तुम्ही शिक्षक म्हणून पदभरतीमधून मान्य होऊन आता सगळ्या ज्या प्रक्रिया तुम्ही पार पडून एक आदर्श शिक्षक किंवा एक शिक्षक जे बनणार आहात त्यामधून तुम्हाला ही सरळ ये प्रणाली, आता इतके दिवस तुम्ही पवित्र प्रणाली एवढंच ऐकलं असेल, परंतु या सरळ ये प्रणाली पवित्र सरळ या प्रणालीमधील एक टॅब पवित्र प्रणाली आहे आणि त्याची सर्व माहिती ही सरळ प्रणालीमध्ये जात असते. आणि त्यामध्ये तुम्ही जर नियमित शिक्षक म्हणून रुजू झाला तर सरळ प्रणालीमध्ये काम हे तुम्ही करणार आहात. त्यामुळे ही सुद्धा प्रणाली तुमच्यासाठी तितकीच महत्त्वपूर्ण आहे. आणि यामध्ये विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार संच मान्यताही देण्यात येते आणि या संदर्भातील माहिती सुद्धा आपण वारंवार घेत असतो, ज्याला बिंदू नियमावली म्हणतो, समायोजन आणि त्यानुसार शिक्षक पदभरतीस मान्यता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला वारंवार परिचयाच्याच आहेत. आता 15 जानेवारी 2016 नुसार 50% निर्बंध खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून उठवण्यात आलेले आहेत. आता हे निर्बंध उठून जे नवीन पदभरतीस मान्यता दिलेली आहे त्यासाठी खालील नियमावली आहे, बघा तुम्हाला लक्षात येईल. संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समायोजनानंतर देखील शिक्षक अतिरिक्त राहिल्यास अतिरिक्त शिक्षकांच्या संख्येएवढी त्याच गटातील शिक्षकांची पदेही रिक्त ठेवण्यात यावी. म्हणजे ज्या पदभरतीमधील म्हणजे समजा माध्यमिक शिक्षक अतिरिक्त ठरलेले असतील तर त्यांची माध्यमिक शिक्षकांची पदेच ते जे आता 50 शिक्षक अतिरिक्त ठरले असतील आणि नवीन पदभरतीमध्ये 50 शिक्षक त्याच विषयाची ज्या विषयाचे शिक्षक अतिरिक्त ठरले ती पदे त्यांच्यासाठी रिक्त ठेवण्यात येतील आणि बाकीचे पदे पदभरतीकरिता मान्यता देण्यात येईल. ओके, त्यानंतर 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये नवीन पद भरण्यात येणार नाही आहे. उलट ते तर शाळा अशीही बंद करण्यात येत आहे आणि तिथले शिक्षक हे अतिरिक्त ठरवून ह्या पदभरतीमध्ये त्यांना समाविष्ट केलं जात आहे. तिसरा महत्त्वपूर्ण मुद्दा, 200 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये गट प्रकारानुसार शेवटच्या गटातील शिक्षकांच्या पदासाठी निकषानुसार 50% पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यासच ते पदे भरण्यात यावे. हा संच मान्यता आणि तिथल्या शिक्षक पद मान्यता संदर्भातला महत्त्वपूर्ण नियम आहे. त्यानंतर जो नवीन त्यांनी लागू केला आहे, उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तुकडीनिहाय मंजूर शिक्षकांची पदे न भरता संबंधित सर्व तुकड्यांच्या एकत्रित विद्यार्थ्यांची संख्या विचारात घेऊन पदेही भरण्यात यावी. म्हणजे तुम्हाला जितके सर्व तुकड्यांचे विद्यार्थी निघतील त्याच्यानुसार त्या विषय शिक्षकाची पदमान्यता ही होईल आणि त्या पदमान्यतेनुसारच शिक्षक भरती ही होणार आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण हा GR आहे. या GR संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही केव्हाही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचा आन्सर करण्याचा आपण लवकरात लवकर प्रयत्न करूयात. थोडक्यात ही जे येणारी शिक्षक भरती संदर्भात ज्या विद्यार्थ्यांच्या मनात बऱ्याच प्रमाणात कल विकल कल विचल चल बिचल सगळ्या प्रकारच्या गोष्टी ह्या होत असतात, तर त्यांच्याकरिता हा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय असून याचा संदर्भानुसार तुम्ही ही गोष्ट तरी समजून घेऊ शकता की येणाऱ्या पदभरतीबद्दल शासन हा नक्कीच प्रयत्नशील आहे, परंतु त्यांना त्यांची गती वाढवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर असं पद्धतीने अजून महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि त्यांचे अपडेट वेळच्या वेळी प्राप्त होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन सुद्धा क्लिक करून ठेवा. धन्यवाद.